नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि सर्वप्रथम भगिनींनो, आज अक्षय तृतीया, तर आज अक्षय तृतीयेच्या माझ्या सगळ्या महाराष्ट्रातील माझ्या साऱ्या भगिनींना खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भगिनींनो, आजचा व्हिडिओ देखील हा आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन संदर्भातला आहे, खूप महत्त्वाचा आहे. आणि तुम्हा सगळ्यांना एक विनंती करून सांगते की भगिनींनो, मी तुमच्यातली एक सेविका आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं चुकीचं सांगणार नाही. आता मी थोडं तुम्हाला सांगते आणि मग व्हिडिओ प्रॅक्टिकली दाखवते. तर बघा भगिनींनो, आपण 6 सेवा आणि 5 उद्दिष्ट सोडून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कुठलंच काम नाही आणि त्याच्यामुळे जे काम आपण ऑफलाईन करतो फक्त तेच काम तुम्हाला ऑनलाईन करायचं आहे. तुम्हाला नाही कळलं तर विचारा, परंतु व्हिडिओच्या माध्यमातून मी बऱ्याचसा समजवण्याचा प्रयत्न करते. परंतु एक तळमळीने सांगते, तुमच्यातली एक भगिनी आहे की हे काम आपण करा. का करा की आपण बऱ्याचदा म्हणतो की हे काम आपलं नाही, हे काम त्यांचं आहे, त्याच्यामुळे आपण समोरच्याला मोठं करतो आणि आपण लहान होतो आणि आपलं कामाचं मूल्यमापन हे आपणच करतो. आपण बरेचसे कामं करतो आणि मग आपण जर ऑफलाईन करतोय तर मग ऑनलाईनमध्ये आपण का कमी पडतो आहे? तर मला असं वाटतं की आपण ते काम करावं, ही माझी तळमळीची विनंती आहे. म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वारंवार वारंवार सांगते की मला माहिती आहे की आपल्या कामाचा मोबदला आपल्याला खूप कमी आहे, पण आपला विचार होईल का होणार नाही. आपण आशावादी राहायची, आशा सोडायची नाही, कारण की आपण खूप मोलाचं काम करतोय. आणि मला असं वाटतं की आपण आशावादी नक्कीच राहूया, वाढेल आपल्याला पण न्याय मिळेल, आपण न्यायाची वाट बघतच राहू. तर आजचा व्हिडिओ इतका महत्त्वाचा आहे की मला असं वाटतं की ते आपल्या एक सेवामधलं काम आहे, तर आपण ते करावं. तर आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे की गरोदर माताचं वजन आणि उंची, की ज्या 4 तपासण्या होतात त्या 4 तपासण्या आपल्याला कशा पद्धतीने तुम्ही ऑफलाईन रजिस्टर, जे आपलं 5 नंबरचं रजिस्टर आहे गरोदर आणि प्रसूती, त्याच्यामध्ये आपण 4 तपासण्या भरतो. तिथं आपण वजन उंची टाकतो, तिथं SB पण टाकतो, तारखा टाकतो, तेच तुम्हाला फक्त आता ऑनलाईन करायचं आहे. तर बघा, आपण बेनिफिशियरी म्हणजे गरोदर माताच्या मॉड्यूलवर जाणार, त्या गरोदर मातेच्या बघा गरोदर माता मॉड्यूलवर जाणार आणि गरोदर माता मॉड्यूल ओपन झाल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं ओपन होणार. आता म्हणजे सगळ्या माता भरून झाल्या आहेत, फक्त तुम्हाला ते व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यासाठी मी एक माताची तपासणी भरायची राहू दिलेली. तर बघा, ती माता जास्त लांबची पण नाही, त्याच्यामुळे राहू दिली. तर बघा, त्या मातेच्या डॉटवर आपल्याला जायचं आहे. त्या डॉटवर गेल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होतं. तर त्याच्यातला खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, तर बघा याच्यातला जो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जो मला मुद्दा सांगायचा आहे तो बघा याच्यातनं आपल्याला जे भरायचं आहे. तर बघा, तुम्हाला हे ऑप्शन दिसत आहे gestational weight gain or ANC details, म्हणजे आपण ज्या 4 तपासण्या बघा ANC details, ज्या 4 तपासण्या आपण भरतो ऑफलाईन, तर त्याच तुम्हाला ऑनलाईन टाकायचं. तर त्यासाठी आपल्याला ह्या ऑप्शनवर जायचं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती की लसीकरणाच्या दिवशी गरोदर मातेचं वजन आणि उंची घेतलं जातं. त्यांचं MCP card घ्यायचं आणि त्याच्यावरची माहिती आपल्याला फक्त टाकायची आहे. तुम्ही जरी तिथं नाही पण घेतलं पण त्या पद्धतीने घ्यायचं आणि टाकायचं. तर बघा, आपण आता ह्या ऑप्शनवर जाणार. ह्या ऑप्शनवर गेल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. अगदी सुरुवातीपासून म्हणजे एकही वजन उंची तुम्ही भरलेलं नाही, तर त्या मातेचंच उदाहरण मी घेतलेलं आहे, त्याच्यासाठी राहू दिली. नवीनच माता आहे माझी, जास्त दिवस झाले नाही. तर बघा, त्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर बघा, ANC 1 तर ॲड डिटेल्स तुम्ही पाहू शकता. तिची अपेक्षित तारीख होती 1/4/2024. तर ती मातेची मागच्या महिन्यालाच तपासणी झालेली आहे आणि तेच मी आता भरणार आहे. व्हिडिओ तुम्हाला दाखवावा म्हणून ते भरायचं राहू दिलेलं होतं. तर बघा, ॲड डिटेल्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे. मग आपल्यासमोर बघा, तुम्ही इथं दिलेलं आहे, स्पष्ट दिलेलं आहे की आपल्याला कुठली माहिती कुठून घ्यायची आहे. बघा, please enter the NC height and weight of beneficiary from MCP card. आपल्याला जे गरोदर मातेला प्रेग्नन्सीपासून जे लसीकरणासाठी जे कार्ड दिलं जातं, तर ते कार्डवर वजन आणि उंची दर वेळेस त्या तपासणीला येतात तेव्हा भरलेलं असतं, ते घ्यायचं आणि त्याच्यावरून आपल्याला भरायचं आहे. इथे आपल्याला वजन टाकायचं आहे. बघा, हाईट इन सेंटीमीटरमध्ये आपल्याला उंची टाकायची आहे. इथं एंटर वेट इन किलोग्रॅममध्ये आपल्याला वजन टाकायचं आहे आणि इथं एंटर हिमोग्लोबिन, इथं आपल्याला HB टाकायची आहे ग्रॅममध्ये. अशा पद्धतीने आपली एवढी माहिती भरून मग इथं आपल्याला तारीख सिलेक्ट करायची आहे. तर आपण इथं भरून तुम्हाला दाखवते. तर बघा, त्या मातेची उंची आहे 146, तिचं वजन आहे 40 आणि त्याच्यानंतर तिची HB आहे 12 ग्रॅम, 12.8. आणि ते भरून झाल्यानंतर मग आपल्यासमोर ऑप्शन येतं, हे खूप महत्त्वाचं आहे. मग आता तारीख आपल्या याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं येतं. तर मग आता मला त्या मातेची मागच्या महिन्याची तारीख भरायची आहे, तर मी ह्या ॲरोला क्लिक करणार. ह्या ॲरोला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं कॅलेंडर ओपन होतं आणि कॅलेंडर ओपन झाल्यानंतर तुमचं जर मागच्या असतील तारखा 2 ते 3 महिन्याचा तुम्ही भरू शकता, त्याच्यानंतरच्या मात्र भरू शकणार नाही. म्हणून हे लवकरात लवकर जर भरून घेतलं तर खूप चांगलं होईल. तर बघा, 12 एप्रिलला आमचं लसीकरण झालेलं आहे, तर 12वर क्लिक करणार आणि ओकेवर क्लिक करून नंतर मग इथं खाली सादर करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने ANC details has been add successfully अशा पद्धतीने आपल्याला मेसेज येतो. आणि हा मेसेज आल्यानंतर मग आपल्याला जर तुम्ही इथं क्लिक केलं तर इथं गेस्टेशनल वेट गेन चार्ट, म्हणजे जो गरोदर मातेचं गरोदरपणामध्ये वाढत असतं ना, तर त्याचा चार्ट आपल्यासमोर ओपन होतो. तर तो देखील तुम्हाला दाखवून देते. बघा, याच्यावर क्लिक करायचं.
याच्यावर क्लिक केलं का ह्या पद्धतीने तर आपल्याला तो चार्ट आहे. मग गर्भधारणेदरम्यान वजन वाढ, तर तो चार्ट आपल्यासमोर ओपन होतो. बघा, इथं 3 ऑप्शन दिलेले आहेत, शिफारस केलेले जास्तीत जास्त वजन वाढ, वास्तविक वजन वाढ आणि त्याच्यानंतर शिफारस केलेले किमान वजन वाढ. तर 3 ऑप्शन आपल्या इथं उपलब्ध झालेले आहेत आणि त्याच्यानुसार मग आपण इथं बघू शकतो. तर आता ह्या मातेचं शिफारस केलेले जास्तीत जास्त वजन वाढ, तर याच्यामध्ये त्या मातेचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला देखील कळणार आहे आणि त्या मातेला देखील आपण समजावून ह्या पद्धतीने दाखवू शकतो. अगदी वय येतं, गर्भधारणाचा महिना येतो आणि त्याच्यानंतर मी इथं बॅकच्या बटनवर जायचं. जर तुमच्या लगोपाठ 2 तपासण्या असतील तर तुम्ही या पद्धतीने करू शकता आणि त्याच्यानंतर मग इथं आपल्याला गो बॅकवर क्लिक करायचं आहे. तर बघा, जर तुमची 2 किंवा 3 तपासण्या असतील तर पहिली तपासणी भरली का लगेच तुमच्यासमोर दुसरी तपासणी बघा, दुसरी तपासणी लगेच ॲड डिटेल्स ही येणार आहे. तर अशा पद्धतीने मग आपल्याला परत दुसरी पण भरून घ्यायची आहे. तर मी त्याच्यावर क्लिक करणार. याच्यावर क्लिक केल्यानंतर परत मग आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर 146 उंची, त्याच्यानंतर 42 किलो वजन, अगदी परफेक्ट ज्या पद्धतीने वाढायला पाहिजे त्या पद्धतीने वजन देखील या मातेचं वाढत आहे. दर महिन्याला 2-2 किलो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यानंतर SB ही 13 पॉईंट या महिन्यामध्ये आलेली होती. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला नेहमीप्रमाणे तारखेवर क्लिक करायचं आहे आणि चालूच महिन्याची तारीख आहे, म्हणजे महिना आहे, फक्त आता मी तारखेवर क्लिक करणार, कारण आमचं 8 मेला लसीकरण झालं आणि त्याच्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आणि सादर करायचं. तर आता आपण परत गो बॅकवर जाणार. बघा, इथं खाली ऑप्शन येतं, चार्ट पण बघू शकतो आणि गो बॅकवर म्हटलं म्हणजे तुमचं पुढचं ऑप्शन हे ओपन होतं. बघा, आता ह्या मातेची पुढची तपासणी आता डायरेक्ट जुलै महिन्याची. बघा, आपण जर इथं पाहिलं तर आता मला जुलै महिन्यामध्येच भरायचं आहे, जे भरायचं आहे. बघा, तिसरी NC 22/7/2024, मग आता ज्या लसीकरणाची जी तारीख असेल तर ती त्या महिन्यामध्ये भरली जाईल किंवा लसीकरण जर आधी झालं तर भरता येणार नाही, त्याच्यानंतर झालं तर भरता येईल, नाही तर मग डायरेक्ट जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये देखील मी भरू शकते अशा पद्धतीने, कारण की या तपासण्यांना गॅप देखील पडू शकतो आणि ज्या तुमच्या तारखा असतील त्या पद्धतीने तुम्ही भरा. आता माझ्या एका मातेची जानेवारीत झाली आणि जानेवारीनंतर डायरेक्ट एप्रिल महिन्यामध्ये तपासणी झाली, तर मी जानेवारीनंतर डायरेक्ट तिसरी तपासणी ही एप्रिलची टाकली. तर अशा पद्धतीने तुम्ही भरून या 4 तपासण्या ज्या आहेत त्या आपल्या गरोदर मातेच्या पूर्ण करू शकता. आपण ऑफलाईन काम करतो तर आपण तेच काम ऑनलाईन करावं, एवढाच माझा स्पष्ट आणि प्रामाणिक हेतू आहे. हेच मी तुम्हाला वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून देखील सांगत असते. भगिनींनो, जर तुम्हाला वाटत असेल की मी योग्य सांगत आहे तर तशी कमेंट मला अपेक्षित आहे. आणि नवीन नोंदणीच्या संदर्भामध्ये खूप साऱ्या भगिनींना प्रॉब्लेम येत आहे.
मला हे आला नाही, परंतु खूप साऱ्या भगिनींना येत आहे. तर याच्यावर सोल्युशन मला देखील मिळत नाही ताईंनो, पण मला असं वाटतं की आपण कार्यालयाकडे सगळ्यांनी तक्रार करावी, कारण की खूप मोठा प्रॉब्लेम आहे की अपडेट येत आहेत, खूप साऱ्या सुधारणा होत आहेत, परंतु नोंदणीच्या संदर्भात खूप बऱ्याचशा भगिनींना प्रॉब्लेम येतात, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. तर हा प्रॉब्लेम मात्र माझ्याकडनं देखील सॉल्व्ह होत नाही, मला येत नाही अडचण, परंतु बऱ्याचशा भगिनींना येतो. म्हणून आपण याच्यासाठी कार्यालयाकडे तक्रार करावी, त्यांना सांगावं की हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, कारण की आपले लाभार्थी जर दिसणार नाही तर आपण आपलं काम कमी दिसेल. म्हणून हे जर आपण कार्यालयामध्ये सगळ्या बीट मिळून जर दिलं तर उत्तम होईल, एवढंच मी सांगू शकते. आणि जर तुमच्या अजून हे सोडून दुसरी समस्या असेल ती नक्कीच मी सोडवू शकते, एवढंच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. आणि आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.